त्यामुळे एक गझल आपल्यापुढे सादर करतो. कधी कधी सगळं सावरून जातो, कधी सगळं सावरून जातो पण भेटत नाही. जगण्याच्या वाटेवर हात धरून जातो पण भेटत नाही. कधी सगळं सावरून जातो पण भेटत नाही. जगण्याच्या वाटेवर हात धरून जातो पण भेटत नाही. आयुष्यात किती कर्मे आणि पाप संचितही तोलले जाते. आयुष्यात किती कर्मे आणि पाप संचितही तोलले जाते. हिशोब किती टापटीप करून जातो पण भेटत नाही. हिशोब किती टापटीप करून जातो पण भेटत नाही. कल्लोळ वादळ वारी भुईसपाट जग करून टाकी. कल्लोळ वादळ वारी भुईसपाट जग करून टाकी. जलावरच्या बुडबुड्यातही भरून जातो पण भेटत नाही. जलावरच्या बुडबुड्यातही भरून जातो पण भेटत नाही. लोपता दिनकर, लोपता दिनकर घनदाट सभोवती अंधकार. लोपता दिनकर घनदाट सभोवती अंधकार. सबाह्य अंतरी गहिवरून जातो पण भेटत नाही. तसं तर विमान पण देशील देवा मागितल्यावर, तसं तर विमानसुद्धा देशील देवा मागितल्यावर, पण जन म्हणेल मुरली घरावरून जातो पण भेटत नाही. पण जन म्हणेल मुरली घरावरून जातो पण भेटत नाही.